छत्रपती शंभूराजे उपाख्य Shambhuwarman जे त्यांचं साहित्यिक नाव आहे, त्यांच्या अन्योक्ती कलशाच्या पहिल्या अध्यायातील नारिकेल म्हणजे नारळ आणि शुक, शुक म्हणजे पोपट, या दोघांशी संबंध दाखवणारा शंभू महाराजांचा श्लोक आज आपण पाहणार आहोत. काय म्हणतात shambhuraje त्यांचा या अन्योक्ती कलशामधील पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक 141 हा असा आहे. उच्चैरेश तरु फलम च पृथुलम दृष्ट्वा शुको हर्षितः पक्वं शालिवनं विहाय जडधिस्था नारिकेली गतः स्थित्वा तत्र बुभुक्षितनेसा मनसा यत्नः कृतो भेदने अशा तस्य न केवलं विगलितां चुचुर्गतं चूर्णताम. महाराज सांगतात, उच्चरेश तरु फलंच पृथुल दृष्टा शुको हर्षित. उच्चरेश उंच असं झाड आहे, कशाचं? नारळाचं, आणि त्याच्यावर मोठं फळ आहे आणि वेगवेगळे फळ आहे, सुंदर असं मोठंच्या मोठं फळ आहे. आणि एवढं मोठं फळ बघून शुको हर्षित, पोपटाला आनंद झाला. आहा हा हा, अरे माझ्या वजनापेक्षा मोठं नारळ आहे तिथं, मोठं फळ आहे तिथं, ते खाल्लं तर माझं पोट भरतं, मला किती काहीच टेन्शन नाही. वा वा वा, काय सुंदर फळ आहे. त्याला खूप आनंद झाला. आत्ता जातो आणि मी काय करतो, ते नारळ खातो, असा तो आनंदित होऊन जातो. पण महाराज सांगतात की एका बाजूला त्या फळाच्या नादानं तो इकडं स्वतःचं नुकसान पण करून घेतो. कसं? पक्वम शालिवनम विहाय जडधिस्ता नारिकेली गतः. त्याच्या आसपास जे आहे ना, हे शालिवन आहे. शालिवन म्हणजे साळीचं बहरून आलेलं शेत. इथं पण भरपूर साळी त्याला खायला आहेत, तो सहज खाऊ शकतो. पण त्या मूर्खाला ओढ कशाची लागली आहे? नारळाची. नारळ कसा आहे, एकतर दूर आहे, उंच झाडावर आणि एवढं मोठं दिसतं, त्याच्यामुळे तो काय होतो, त्याला भुलतो आणि मग तो काय करतो, नारळाकडं जातो. आता इथलं हातातलं त्यानं सोडलंय बरं, साळीचं शेत शालिवन सोडून दिलंय आणि तिकडे तो आता नारळ खायला गेला. तिथं काय झालं बघा, स्थित्वा तत्र बुभुक्षित मनसः यत्नः कृतो भेदने. हा बुभुक्षित मतानं अतिशय हावरटपणा तिथं गेलं ना, त्याच्या आसपास आसपास त्यानं काय घेतल्या, चक्रा मारल्या, कसं तरी करून त्या नारळाच्या झाडावर जाऊन बसला. आता त्याला इथं नारळ खायचंय. अतिशय त्याचं मन असं आतुर झालं, आता कधी खाईन कधी खाईन झाले.
त्यानं खायचा प्रयत्न करतो, त्या नारळाला भेदण्याचा प्रयत्न करतो, मात्र त्याच्याच्यानं ते होत नाही. आता एवढं लांबून आलो मी, नारळ खाय कसं बी करू मी नारळ खाणारच आहे असा विचार करून तो काय करतो, अशा तस्य न केवल विगलिताम चुचुर्गताम चूर्णताम, मग पूर्ण ताकद लावून चोच मारायला बघतो. आता तुटल, मग तरी फुटल, मग तरी तुटल, मग तरी आपल्याला त्यातला मधला गर किंवा चांगलं जे काय खायला मिळेल म्हणून तो पुन्हा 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 काय करतो, चोची मारतो. नारळाला काही होत नाही. चुचुर्गतम चूर्णताम, आणि त्याची आहे ती चोच सुद्धा काय होते, तुटते. एक तर शालेवन शेत गेलं, जिथं आयती साळ खायला होती, मस्तपैकी बसून खायचंच काम होतं, तेही गेलं. एवढं लांब येणं झालं, एवढ्या मोठ्या चकरा माराव्या लागल्या आणि पुन्हा चोच पण तुटली. याचा अर्थ असा की जी आशा आहे, जो लोभ आहे, हा लोभ नेहमी कसा असतो, वाईट असतो. इच्छा असावी आणि ती सम्यक इच्छा असावी, योग्य इच्छा असावी. याचा अन्योक्ती कलशामधला अर्थ असा आहे की महाराज सांगतात की आपल्याकडं काय आहे, आपली शक्ती किती आहे, याचा तरतम भाव ओळखूनच आपण काय केली पाहिजे, इच्छा केली पाहिजे. इथे अतिशयोक्तीचं उदाहरण शाळेत असताना आपण शिकलो, दमडीचं तेल आणलं सासूबाईचं नाणं झालं. असं जर दमडीची आपली किंमत असेल, आपल्याकडं काही पैसा नसेल आणि विनाकारण आपण अँटेलिया चांगला सारखा बंगला बांधण्याचे स्वप्न जर बघत असू तर ते योग्य असणार नाही. आपला कपाळ मोक्ष अपमानित ठरलेला आहे, उलट फायदा होण्याच्या ऐवजी आपला काय होणार आहे, नुकसान होणार आहे. म्हणून महाराज नारळचं झाड म्हणजे नारळ आणि पोपट याच्या माध्यमातून आपल्याला संदेश देतात की कुठलीही अपेक्षा, कुठलीही इच्छा व्यक्त करताना किंवा त्यासाठी प्रयत्न करताना आपली शक्ती, आपली ताकद आणि आपल्याला आहे काय आहे ह्या सर्वाचा आपण काय केला पाहिजे, विचार केला पाहिजे. आपण हे न करता जर अधाशीपणानं, आडमुठपणानं जर आपण ते प्राप्त करण्याचा प्रयत्न केला तर पोपटासारखं चोच फोडून घेण्याची आपल्यावर वेळ येऊ शकते. म्हणून शहाणं झालं पाहिजे, समजदार झालं पाहिजे, विचारी झालं पाहिजे आणि योग्य निर्णय घेता आला पाहिजे. शंभूराजेंच्या या आजच्या श्लोकासोबत इथं थांबूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन श्लोकासोबत. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय shambhuraje.